लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील, याच्यापेक्षा काय सांगायला पाहिजे?
नाही, नाही दिलं नाही दिलं तर राजकारण कशी असेल विधानसभा?
आणि नाही दिलं तर मग त्याला काय पर्याय नाही. मग दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार महाराष्ट्रात देणार सगळ्या जाती धर्माचे, मग मात्र मग नाही खोटा निघत, त्याला माझा नाविलाज आहे.
म्हणजे लोकसभेचा जो लोकसभेत जो
मग मला मी म्हणतोय गोरगरिबाला त्रास देऊ नका, गोरगरिबाला मला नाविलाजानं देणारं मग बनावं लागणार आहे, त्याला जबाबदार तुम्हीच असणार आहेत.
लोकसभेत तुम्ही
आणि तुमच्या भाजपमधल्या सत्ताधाऱ्यातले जेवढे आमदार आहेत त्यांनाही सांगतो, तुमच्या नेत्याला जाऊन सांगा त्यांचं ठरलेलं द्या, नसता तुम्हाला बोलायला जागा राहणार नाही. मी राजकारण करतोय काय करतोय म्हणून तुमच्या नेत्याकडे जा, ठरलेलं द्यायचं सांगा, परत बोंबलू नका. ते आमदार आमदारमध्ये बोंबलत असते
पण फक्त भाजपच का, इतर पक्षाचे का?
म्हणलं मग घेतले ना होते दोन तीन भाजप शिवसेना म्हणलोच ना, सगळेच म्हणतोय ना मी.
म्हणजे लोकसभेत तुम्ही थांबा,
मी काय विरोधी पक्षावाले जा हा बस का, पण आमचा आम्हाला द्या, आम्हाला राजकारणात नाही यायचं, पण या उपोषणात तो प्रश्न मिटवा.
लोकसभेत तुम्ही छोटासा हिसका दाखवला, विधानसभेत मोठा असेल का?
नाही मी स्वतःच जाणार त्याच्यात, मी स्वतः नाव घेऊ घेऊ पाडिणार,
आता सुप्त
बरं
नाव घेऊ घेऊ पाडिणार.
होते, नंतर उघड.
तुम्ही पण उभं राहणार?
नाही नाही राजकारणात आपण नाही जाणार, उभा नाही राहणार, गोरगरिबांना देणारा बनवणार, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना देणारा बनवणार, मराठा ताकदीनं उभा राहणार त्यांच्या पाठीशी, मग कोणत्या जातीचा उमेदवार असो.
बर आता विधानसभेच्या तोंडावर हे शेवटचं उपोषण असेल आणि याच उपोषणावर सरकार निर्णय घ्यावा, नाहीतर तुम्ही राजकारणात म्हणजे तुम्ही राजकारण म्हणजे तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करणार.
नाही नाही मग पर्याय काय आमच्या पुढं? आम्ही उपोषणाला बसून तुम्हाला सावध करावं की द्या, तुम्ही देत नसाल तर आमच्या पुढं पर्याय काय मग? मग पर्याय काय?
तुम्ही स्वतंत्र पक्ष स्थापन करणार आहात की मग पक्ष स्थापन करणार आहात की मग पुन्हा
बरं, आश्वासन वगैरे तर याही वेळेस सरकार देईलच ना. आश्वासनावर की यावेळेस थेट अंमलबजावणीवर?
नाही आता आमच्या दारात उघडी कवडत नाही कुठं सरकारला चर्चेला यायला, बघू बघू.
यावेळेस नेत्यांना येता येईल ना?
नाही नाही बघा आता हे आंदोलन आहे, दरवाजे तर चर्चेचे खुलेच आहेत.
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा तुम्ही लढवणार आहे, मात्र पक्ष स्थापन.
नाही पण
रे सरकारलाच आंदोलन मोडीत काढायचंय गोरगरीब मराठ्यांचं, गोरगरीब मराठे मोठे होऊ द्यायचे नाही, हे त्यांचं स्वप्न आहे, हे त्यांनीच केलंय.
पाटील, अंतरवाली सराटीमध्ये तीनशे पोलिसांचा बंदोबस्त आहे. राईट कंट्रोल म्हणजे दंगा नियंत्रण पथक आहे, एस आर पी एफच्या चार तुकड्या तैनात आहे, जालन्याचे पण दीडशेवर पोलीस आहे, खूप जास्त बंदोबस्त आहे. कसं बघता तुम्ही?
नाही बंदोबस्त लावला असेल त्यांनी, कारण कधी बी शंका घ्यायची नसती किंवा प्रत्येक वेळेसच आरोप म्हणून करायचा नसतो, की त्यांच्या लक्षात आला असेल आजूबाजूच्या गावच्या लोकांना निवेदनं दिले जाणून बुजून, निवेदन देणारे बी कोण आहेत हेही महाराष्ट्राला माहीत झालंय आणि सगळ्यांनाच माहीत झालं निवेदन देणारे कोण आहेत. त्याच्यामुळं त्यांना वाटलं असेल इथं जातीय दंगल ते करतील, जातीय तेढ निर्माण करतील, म्हणून गावाच्या सुरक्षेसाठी लावला असेल असा अंदाज आहे. नसतं मग आम्हाला धोपटायला लावले असतील दोन्हीपैकी एक काहीतरी.
एक तर आता तुम्ही बोलताना असं म्हणाले की यात्रेचा विषय तुम्ही काढला.
नाही नुसता यात्राच नाही. बघा मी परवावी सांगितलं होतं की अंबड तहसीलला कडक आचारसंहितेत उपोषण सुरू होतं, कडक आचारसंहितेत. मग ते कसं काय चाललं?
मी डीवायएसपी साहेबाला विचारलं हे, मग आम्हालाच का आचारसंहितेचं कारण? कित्येक तरी सुरू होते. मग आता मी त्यांना एक उदाहरण दिलं, समजा आता अंबड तहसील समोर जर उपोषण बसलं किंवा आंदोलन बसलं एखादं, तर अंबडच्या जनतेनं येऊन म्हणायचं का इथं हे बसल्यामुळे आम्हाला रहदारीला त्रास होतो, जाते तेढ निर्माण होईल, मग आम्ही हे लोक हे तहसील उचलून कुठं द्यायचे का दुसऱ्याकडे, दुसऱ्या जिल्ह्यात एखाद्या तिकडे हिंगोली नेऊन ठेवायची का? असं चालतं का? समजा एखाद्याचं दुकान आहे मोठं, किंवा एखाद्याचं बी भरणाचं दुकान आहे मोठं, किंवा अनेक अनेक काही दवाखाने आहेत, काही पण आहे, पेट्रोल पंप आहेत. मग आम्ही जर म्हणलो त्या गाड्या लय रहदारी होती, माझं हे निवेदन आहे आणि तुम्ही काय करा, याच्यामुळं लय त्रास होतो आम्हाला जीवनात येता जाताना, जाती तेढ बी निर्माण होईल आणि यामुळं आम्हाला खूप त्रास होतो रहदारीला, आमचे विद्यार्थी शाळेत जायला त्रास होतो, तर मग ते उचलणार आहेत का तिथून ती वस्तू? आम्ही शपथविधी घेणार, मी निवेदन पाठवतोय, त्यांनी शपथविधी घेऊ नये, त्याच्यामुळे जनतेला खूप त्रास होतो, मग घेणार नाहीत का ते? असं नसतं हो, असं नसतं.
तुमच्या आंदोलनाला जातीय सलोखा बिघडतोय हा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. तर त्याच्याबद्दल काय म्हणता?
हा मग आता निवेदन देणारे कोण आहेत? जाती तेढ, आम्ही अगोदर शांततेत इथं बसलो, आमच्यावर हल्ला झाला, आम्ही काही केलं का? नाही केलं. आम्ही इथं त्याच्यानंतर हल्ल्याच्या नंतर इथं शांततेत बसलो, इथं शांततेत बसल्याच्या नंतर महाराष्ट्रात सभा सुरू झाल्या, ती जातीय जातीवाद नाही का? तो जातीवाद नाही का? बरं हे जाऊ द्या, मी वीस वर्षापूर्वी नव्हतो, आता आहे. माधव पॅटर्न कसं काय आला? मराठा क्रांती मोर्चे निघाले त्यावेळेस प्रतिमोर्चे कसं काय काढले? याला काय म्हणायचं? आम्ही कुठं काय म्हणलो आधी? तुम्हीच जाती तेढ निर्माण करा. आता आम्ही इथं बसायलो, आता निवेदन तुम्ही दिले, आता त्याला जातीवादी म्हणतात का काय म्हणतात? त्याला काय म्हणतात? आम्ही कुठे जातीवाद केला? तुम्ही उपोषणाला बसलात, आम्ही म्हणलो बसू नका. तुम्ही आंदोलनाला बसलात, आम्ही म्हणलो बसू नका, तुमचा अधिकार आहे. तसा मला आज मी यासाठी बसलोय की मला घटनेनं अधिकार दिलेला आहे लोकशाही शांततेत आंदोलन करण्याचा, याच्यापेक्षा शांततेचं आंदोलन दुसरं असू शकत नाही. त्या जोरावर बसलोय मी आज. यांनी नाकारलं, हे चालवतेत कायदा, म्हणून यांनी काही करावं गैरवापर करावा ते मी ऐकून घेत नसतो. मी ऐकलं ना आधी चार तारखेला ते म्हणजे आचारसंहिता आहे, आपण त्याचा सन्मान केला, आचारसंहितेचा कायद्याचा सन्मान केला, आठला ठेवलं. आता काय प्रॉब्लेम आहे? तहसीलदार येऊन म्हणतात तुम्ही एक निवेदन द्या, काय अडचण नाही. आता काय अडचण नसणार आहे द्यायला, तुम्ही नाकारता याचा अर्थ ठरून नाही का केलं तुम्ही हे? तसं पाहिलं तर हे उपोषण स्थगित केलेले, स्थगितीला परवानगीची गरज नाही. आम्ही पुन्हा सुरू करतो स्थगित केलेलं, परंतु मी इमानदार आहे त्यामुळे मी प्रत्येक वेळेस देत असतो, तसं दिलं आणि आता तुम्ही नाकारणार म्हणणार. असं कसं? गोरगरिबाचा कायदा काय गोरगरिबाच्या मुंडक्यावर पाय द्यायसाठी नाहीये, त्यांना न्याय देण्यासाठी.
सहा महिन्यापूर्वी
पाटील साहेब, आमरण उपोषण सुरू झालंय का आता?
हो, सुरू झालं.
तुम्ही जे सहा महिने सलग आंदोलन केलं, त्या आंदोलनाचा परिणाम हा लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आला. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जो काही असेल तो मतदारांनी दाखवून दिला.
ती भीती आता विधानसभेच्या तोंडावर सरकारला वाटत नसेल का?
नाही नाही, मग आम्ही काय सांगतोय की आम्हाला राजकारणात जायचं नाही, मला नाही, माझ्या समाजाला नाही, एवढीच वेळ आहे. आम्ही सांगितलंय तुम्हाला, तुम्हाला जर एवढं कळालंय आता असं होतंय तर आम्ही सांगतोय ना, उपोषणाला बसलो तर आम्ही रक्त जाळायला लागलो तर आम्ही मग सत्तेकडेच प्रचार सुरू केला असता ना, उगाच उगं. आम्हाला त्या राजकारणात जायचंच नाही. आम्ही त्यांना सांगतानाच सांगतो की आम्हाला राजकारणात जायचं नाही, मला नाही, माझ्या समाजाला, आमचं ठरलेलं आरक्षणाचा विषय मार्गी काढा, हे म्हणणं आहे आमचं.
आता या उपोषणाच्या मागच्या उपोषणाच्या वेळेस तुम्ही सलग एकवीस दिवस बावीस दिवस उपोषण केलेलं होतं, त्यावेळेसही पाणी किंवा औषध किंवा कुठलीही गोष्ट घ्यायला तयार नव्हता. यावेळेस त्याचं स्वरूप कसं असेल या उपोषणाचं?
सगळं बंद आहे, कडक उपोषण सुरू आहे. करायचं ना समाजासाठी, जीव राखून काय करायचं, हातचा राखून कशामुळे करायचं, जे काय करायचं ते मोकळ्या मनाने करायचं, स्पष्ट करायचं आणि धाडसानं करायचं. आम्ही काय चूक नाही करत. मी कायद्याचा सन्मान केला होता, आता त्यांनी कायद्याचा सन्मान केला नाही शासनानं आणि प्रशासनानं, त्याच्यामुळे माझी एकट्याची जबाबदारी नाही कायद्याचा सन्मान करणं. जे कायदा चालवतेत त्यांनी गैरवापर करून चालवण्यासाठी त्यांना तिथं बसविलेलं नाही.
सत्तावीस जानेवारी रोजी तुम्हाला पत्र दिलं होतं सगळे सोयरेच्या देश देशासंदर्भात, कायद्यात एक महिनाभरामध्ये ते पूर्ण होईल, वीस दिवसानंतर ते पूर्ण होईल असं सांगितलं होतं, पण त्यानंतर ते होऊ शकलं नाही. पण त्यावर असं सांगितलं जातं की त्याच्या ज्या आक्षेप सुनावण्या जे काही आहेत त्यावर काम सुरू आहे आणि ते काम झाल्यानंतर याचं कायद्यात रूपांतर होईल अशी एक माहिती मिळते आहे.
आता पाच महिने झाले ना, याच्यापेक्षा किती वेळ द्यायचा? पाच महिने साधा वेळ आहे का? पाच महिने म्हणजे थोडा वेळ नाही ना, याच्यापेक्षा किती द्यायचा? आणि बघायचं का नाही सरकारचं काम असतं ते. अधिसूचना त्याच्यावर हरकती आल्यात का बघायच्यात का नाही बघायचं, सरकारचं काम असतं. आता तुम्ही एक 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 बसताना सापडीत ती कवर जाईल. आमचे पोरं काय मारायचे का शिक्षणापासून आणि नोकरीपासून?
तुमच्या तिसऱ्या उपोषणाच्या वेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तुमच्याशी सपोर्टिव्ह होते, ते तुमच्या मागण्यांकडे विशेष सकारात्मक लक्ष द्यायचे, पण तुमचा सातत्यानं फडणवीस यांच्या विरोधात आक्षेप होता, त्यांच्या विरोधात तुमची उपोषण सुद्धा त्या काळात गाजलेलं होतं त्याच्या विरोधामुळं. आत्ता आत्ता या क्षणाला शिंदे यांच्यावर तुमचा अजून विश्वास आहे, ते काहीतरी सकारात्मक या आंदोलनाकडे उपोषणाकडे पाहतील?
मुख्यमंत्री आहेत ते, त्यांच्यावर विश्वास असणारच ना, शेवटी जनता आहे म्हणून आम्ही. आणि फडणवीस साहेबाचा तुम्ही विषय घेतला तर फडणवीस साहेब काय आमचे शत्रू नाही आहेत किंवा आम्ही त्यांना काय विरोधक मानलेला नाहीये. ते बोलले तर आम्ही बोललेलो आहे, त्याच्यामुळं त्यांनीही दखल घेतली पाहिजे, त्यांनीही प्रश्न मार्गी काढला पाहिजे. ते काढतच नाहीत, ते लोक फोडणार, काड्या करणार, मग समाजाची नाराजी तर त्यांच्या अंगावर येणारच ना. पण त्यांनी इथून पुढे तरी शिंदे साहेबांनी आणि गृहमंत्री साहेबांनी तातडीनं आमचा विषय मार्गी काढावा, हेच मराठे त्यांना डोक्यावर घेऊन नाचतील.
पाटील, असंही बोललं जात आहे की तुम्ही बीजेपी विरोधी आहात, बीजेपीचे जे काही आहेत, तुम्ही पाडण्याचा सुरुवात केलेली आहे, असंही महाराष्ट्रातून अनेक जण बोल बोलतायत.
बोलायला बोलून द्या ना मग, त्याला काय, त्याला नाविलाज, त्याला कोण काय बोलावं ज्याचा त्याचा अधिकार आहे. ते बोलणाराला नाही गिनत आम्ही. आम्ही आमच्या प्रश्नावरती ठाम आहेत. आम्हाला गोरगरिबांचे मराठीचे लोक मोठे करायचे, लेकरं मोठे करायचे, त्याच्यासाठी ते बोलणारा फलणारासाठी नाही मी
नाही नाही मी पहिले आलो. पाटील साहेब
भूमिका तुमची पॉझिटिव्ह राहिली होती, नंतरच्या काळात ती कशी बदलत गेली?
ते नाही माहीत, पण त्यावेळेस आपण बी सोडलं नाही. चुकला कोणी आपण बी सोडत नाही, त्यामुळं ते कोणी असो, पण शेवटी ते मुख्यमंत्री आहेत, त्यामुळं महाराष्ट्रातल्या सगळ्याच जनतेचा त्यांच्यावरच विश्वास ठेवावा लागणार आहे. तसं आमचा पण आहे की ते मार्ग शंभर टक्के शिंदे साहेब याच्यात मार्ग काढतील. आणि फडणवीस साहेबांसुद्धा आव्हान करतोय ना, ते काय प्रॉब्लेम होतोय बघा, तुम्हाला खरं सांगतो मी की आम्ही आव्हान केलं की ते जाणून बुजून टाळल्यासारखं करते, आणि आम्ही नाही घेतलं ना की मग ते म्हणतात मला विचारित नाही. तर विचारित तेव्हा काय होतं, ज्यावेळेस समाज विचारतो त्यावेळेस तुम्हाला पुढं व्हायला काय होतं, त्यावेळेस ताठून बसाता. समाजाने विचारलं. आता आपण काय म्हणतोय कालपासून की फडणवीस साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी स्वतःहून पुढं होऊन हा विषय मार्गी काढावा, हा समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाच. आपण असं म्हणल्यावर नाही येणार ते. लोकांची नाराजी लय वाढल्यावर मग म्हणणार, तेव्हा सगळं हातातून गेलं असतं, मग येऊन काय करता. आम्हाला राजकारण नाही करायचं म्हणतोय आम्ही, आमची भाषाच कळते का?